सुंदर निसर्ग बघा, कोकण, कोकणाचा पर्या, कोकणातली शेत, हिरवगार सर्व निसर्ग, कोकणातली माणसं आहे ना, सुंदर निसर्ग. कोकणातले डांबरी वाकडे तिकडे रस्ते केलेले बघा, डोंगरातून वगैरे. ही फुलं बघा, ही फुलं आहेत ना, हिला गांधारीची फुलं म्हणतात, हिला गंधारी म्हणतात ह्या झाडाला. ही फुलं बघा, एक गुच्छा आहे फुलांचा, दाखवते. हे बघा, हे फुलं आहेत ना, हे खूप औषधी आहेत. म्हणजे फुलं पण याचा पाला म्हणजे पूर्ण झाडच. कोंबडी आपली अंड्यावर बसवली ना रवणावर, तर ना अंड्यावर बसल्यावरती पुसवा पडतात किंवा तिने अंड्यातून पिलं काढल्याच्या नंतर पुसवा पडतात. मग हे काय करायचं आहे माहिती आहे? धुरी करायची आणि धुरीमध्ये ना ह्या पाला टाकायचा. हे बघा, सर्वीकडे तेच आलेलं आहे. हा पाला टाकायचा आणि धुरी सगळी घरभर फिरवायची, एक पण पुसवू राहणार नाही. असं औषधी आहे. आम्ही लहान असताना आमच्याकडे कोंबडी असायचीत ना, तर माझी आजी, माझी आई कोंबडी जर उतरली रवणावरून, पिल्लं काढली का ह्याची धुरी केलीच पाहिजे. रोज संध्याकाळी करायची धुरी, नाही केली तर बापरे त्या पुसवा झोपून देत नाही, नुसत्या अंगाला खाज सुटते आपल्या. एवढा औषधी आहे हे झाड.
माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि माझे मोठे व्हिडिओ सर्वांनी नक्की बघा. Bye bye.